येवला शहर व तालुक्याच्या वतीने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने एकोणीसशे ब्याण्णव पासूनच्या सततच्या मागणीला यश आलं. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी ओबीसी जातनिहाय जनगणनेला मान्यता दिली आहे. ही जनगणना ओबीसी समाजाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची व ओबीसी समाजाच्या पिढ्यानपिढ्या उत्कर्षाची नांदी ठरणार असल्यानं अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनरावजी भुजबळ, खासदार समीरभाऊ भुजबळ यांचे आभार मानत कार्यकर्त्यांनी येवला शहरातील विंचूर चौफुलीवर जल्लोष साजरा केलाय.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि छगनरावजी भुजबळ साहेब यांनी गत तीस ते बत्तीस वर्षापासून ज्या गोष्टीचा पाठपुरावा केला की जातनिह जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्या जनगणनेच्या आधारावर विविध राज्यांनी, केंद्रांनी, विविध संस्थांनी त्या आधारावर निधीचं वितरण केलं पाहिजे, काही योजना राबवल्या पाहिजे, यासाठी जो काही पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्याला आज मोठ्या प्रमाणात यश आलंय केंद्र सरकारकडून. मी या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालून त्यांना अभिवादन करून केंद्र सरकारने घेतलेला हा जो काही निर्णय आहे याचं आम्ही अभिनंदन या ठिकाणी करणार आहोत.